Good morning friends. तर आज आहे Day 3, म्हणजे आम्ही चाललो आहे गणपतीपुळेच्या दर्शनाला. काल डेड झाला होता माझा फोन, सो कुठे स्टे केला, कुठे आम्ही थांबलो हे म्हणजे राहिलं सांगायचं. तर हा सुंदर असा व्ह्यू भेटतो आहे आजच्या ह्या मॉर्निंगला Day 3च्या. तर आम्ही जातो आहे ह्या दर्शनासाठी. तर हे छानसं हॉटेल केलं होतं, ह्याचा इन्फॉर्मेशन तर मी सांगेलच पुढे तुम्हाला. आणि मग आता आम्ही चाललो आहे दर्शनाला आवरून, आणि मग सगळं काही आवरून आम्ही निघालो आहे दर्शनाला. आणि आता गणपतीपुळेचं दर्शन घ्यायचं आहे. आणि गणपतीपुळेपासनं आम्ही फक्त 4 किलोमीटर, मंदिरापासनं 4 किलोमीटर अंतरावरच हॉटेल केलेलं. आणि मस्तपैकी आता आम्ही आवरून दर्शनाला जातो आहे. आणि पुढे काय प्लॅन आहेत ते अजून डिसायडेड नाही आहेत, पण पहिल्यांदा दर्शन घ्यायचं आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आवरून निघालो आहे दर्शनाला. तर निघालो आहेत. ॲज I said earlier की आता आम्ही डायरेक्ट दर्शनाला जातोय. तुम्ही पाहू शकता आवरले दोघांनी पण. थंडी बरीच आहे, 6:30 वाजलेत सकाळचे. तर चला मग पुढे गेल्यास गणपतीचं दर्शन बाहेरूनच व्हिडिओ करता येईल I think, पण तरी पण मी शूट करेन.
हे काय करते प्रज्ञा?
फुलं घेतीये गणपतीला.
ठीक आहे.
चला तर निघालोय फायनली. जेडी छान दिसते साडी.
बघ, लेफ्टला आहे.
लेफ्ट. तर फायनली इथे पोहोचलेलो आहोत आम्ही गणपतीपुळेच्या मंदिराच्या इथे. मंदिराच्या साईडलाच लगेच समुद्र आहे, तुम्ही पाहू शकता. इथे पार्किंगची सुविधा आहे. सकाळी लवकर आल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. चप्पल स्टँड आहे, मोफत आहे. आता इथे तुम्ही राईटला बघू शकता, झूम करून दाखवले, तिकडे समुद्र आहे लगेच. तर आम्ही पहिल्यांदा दर्शनासाठी जातोय. थोडेसे फुलं वगैरे घेतले गणपतीसाठी आणि मग तिथून पुढे दर्शनाच्या लाईनकडे आम्ही जाणार आहेत. चला तर मग. तर एवढ्या लवकर उठून 5 वाजता उठून आवरल्याचे आम्हाला फळ भेटले आहे. काहीच गर्दी नाही आहे, पटकन दर्शन होईल. आणि मग आता आम्ही पटकन दर्शन घेऊन मग नंतर बीच देखील बघणार आहोत. गणपती मंदिरच्या साईडलाच बीच आहे.
तर हा आहे एंट्री करतो आपण मंदिरामध्ये तिथला परिसर. आता आम्ही एंट्री करतच आहोत. तर हा आहे मंदिराच्या आसपासचा बाहेरचा परिसर. तर तुम्ही पाहू शकता समुद्र किती जवळ आहे गणपतीपुळेच्या या मंदिरपासून. ते हे मंदिराचं निरीक्षण करत होते, नक्षीकाम कसं आहे, कसं मंदिर आहे यांना. आणि आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडलं मंदिर, खूप छान वाटलं. दर्शन वगैरे खूप मस्त झालं, एकदम प्रसन्न वाटलं. गणपतीची मूर्ती जी आहे ती एकदम पाहिल्या पाहिल्याच इतकं प्रसन्न वाटलं की बास, शब्दात नाही व्यक्त करता येत. तर एक छोटीशी मूर्ती देखील मी घेतलेली आहे. इथे हे छोटे छोटे स्टॉल आहेत, तिथूनच घेतली आहे. आणि इथे विविध प्रकारचे पेढे वगैरे देखील आहेत, तुम्ही पाहू शकता.
हे कितीला आहे?
हे दादा 21 मोदक पॅकेट 60 रुपयाला आहे, 40ला 11 मोदक आहेत.
अच्छा.
60 आणि 40. हे आंब्याचे आहेत, हे खव्याचे आहेत. किंवा हे पाहिजे पण हे वाले ते खोबऱ्याचे आहे.
बाकी आणखी काय काय आहे आपल्याकडं म्हणजे वडीमध्ये?
आणखी त्या वडीमध्ये आंबा वडी येईल आपल्याला, फणस वडी येईल किंवा खोबरा वडी येईल, अशी चिक्की येईल.
अच्छा. हम्म, हम्म. हां हां हां. चिक्की आहे.
दिवाळीमध्ये पण आहे. हे मोदक आहेत ना, ते खोबऱ्याचे मोदक आहेत, वरती फ्लेवर टाकणार, पिस्ता मँगो चॉकलेट्स फ्लेवर.
हे काय आहे? अच्छा. हां हां.
ते टिकतात, एक महिना टिकतात.
एक महिना टिकतो.
हो, ते दोन्ही पण सेमच आहे, फक्त ते वाले भाजलेले असतात, साल काढात की असं होणार.
हां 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 हां. ओके. आणि हे लाडू कशाचे आहेत?
हे शेव आणि शेव शेव लाडू आणि कडक बुंदी लाडू.
कडक बुंदीचे.
छोटं पॅकेट 40ला, मोठं 60ला. ओके.
दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटी करण्यासाठी इकडे गेलो. फोन लॉकरमध्ये ठेवल्यामुळे इथले जास्त व्हिडिओ शूट नाही करणं झाले. मग काय हो, आता कधी यायचंय कोकणला वापस?
मला तर वाटतंय की म्हणजे कोकणातच शिफ्ट होऊन जावं.
<laughs> काय असं?
इकडे निवांत वाटतंय, इथे काही ट्रॅफिक नाही, पोल्युशन नाही, काही नाही.
हा,
तर मला वाटतं की इथे शिफ्ट व्हावं.
<laughs> कसं वाटतोय व्ह्यू?
व्ह्यू तर मस्तच आहे.
तर अशा पद्धतीने मस्त गणपतीपुळेचं दर्शन घेऊन वॉटर ॲक्टिव्हिटी सर्व करून व्हिडिओ वगैरे काढून आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. तुम्ही पाहू शकता बऱ्याच अंतरापर्यंत असा समुद्र होता रोडच्या साईडनी आणि इतकं भारी वाटत होतं ना की शब्दात व्यक्त नाही करू शकत. खूप भारी वाटत होतं.
आणि असंच एन्जॉय करत करत आम्ही निघालो पुढे. आणि हा तर व्ह्यू इतका सुंदर होता. इथे मला असं वाटत होतं की जाऊन फोटोशूट करावं, मस्त व्हिडिओ काढावेत, पण वेळ नसल्यामुळे पुढे देखील लवकर पोहोचायचं होतं, त्यामुळे आम्ही ते स्किप केलं. आणि चला म्हणलं आता पुढचे पण डेस्टिनेशन बघायचे आहेत, ते देखील खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही पुढे निघालो.
फ्रेंड्स, आता आम्ही रायगडला चाललेलो आहे. ऑन the way हे लेकरं दिसत आहेत बघा, बाय करतात. बाय.
हा उंडी बीच आहे हे साईडला आणि त्या बीचच्या साईडनीच आम्ही रोडनी चाललेलो आहे पुढे. इथून पुढे आता समुद्राच्या मार्गाने जायचं.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जयगडला आलेलो आहोत आणि जयगडला इथे जहाजामध्ये हे घेतलेली आहे. जहाजामध्ये बाईक ठेवून आम्ही निघालोय पुढे.
तर सध्या आपण जयगडला आलेलो आहे. आपण जयगडवरतून गौठाला जातो.
तर ह्या आजींनी आणि आजोबांनी यांच्या चिमणीला, जे की त्यांचं पेट आहे, त्या घेऊन आले होते. मला खूप छान वाटलं त्यांना घेऊन, एकदम लहान बाळासारखं सांभाळून ते आणत होते. आम्ही हा I think आमचा हा शेवटचाच समुद्र मार्गाने प्रवास होता, कारण रायगडच्या पुढून पूर्ण बाय रूट असल्यामुळे आम्ही हा एन्जॉय करत होतो. आणि मी न राहून शेवटी त्या चिमणीच्या त्या पिल्लाला छोट्याशा घेतलंच, त्याच्यासोबत व्हिडिओ शूट केलाच. खूप छान वाटत होतं. आणि त्या आजी इतक्या कुतूहलानी तिला सगळं समुद्र वगैरे त्या चिमणीला सगळं दाखवत होत्या. खूप छान वाटलं मला. आणि मी असं फोटोशूट करून मग आम्ही आता पुढे निघालेलो आहे रायगडाच्या मार्गाने. आणि आता बराच वेळ झाला होता, आम्ही प्रवासच करत होतो, तर कडाक्याची भूक लागली होती सगळ्यांना. तर हायवेला जाताना मग आता कोणतं हॉटेल दिसेल का याच्या आम्ही शोधामध्ये होतो. आणि मग आता जे एखादं हॉटेल दिसलं तर आम्ही थांबणार होतो जेवणासाठी वगैरे. तुम्ही बघू शकता इथे वरती रूट आहेत महाड, खेड वगैरे. तर इथे मग जाताना हायवेलाच फर्स्ट एक हॉटेल आहे आणि ते आम्ही शिवसागर हॉटेल, तिथे आम्ही थांबलो. पण आम्ही ती चूक केली तिथे थांबून, ती तुम्ही नका करू. कारण सांगते, कारण इथे खूप वेळ लावतात. जर आपण गडबडीत असेल पुढच्या डेस्टिनेशनला पोचण्यासाठी तर इथे प्लीज तुम्ही येऊ नका, कारण आम्हाला इथे खूप वेळ लागला. आमचा खूप वेळ इथे खाल्ला गेला, 1 तास च्या वरती लागला. ऑर्डर दिल्यानंतर पण खूप वेळ वेट करावा लागला. पण त्यामुळे इथे नका थांबू. पुढे देखील गेल्यास आम्हाला भरपूर हॉटेल दिसले, पण आम्ही खूप घाई, खूप भूक लागल्यामुळे इथे थांबलो. पण तुम्ही तसं थांबू नका असं मला तरी वाटतं पर्सनली. मग आम्ही जेवण वगैरे करून पुढच्या प्रवासाला निघालो हायवेनी. इथे ह्या बोगद्यातून मस्त आम्ही गेलो. खूप मोठा बोगदा होता हा. माझ्या फोनचं स्टोरेज फुल झाल्यामुळे मी फक्त एंट्री करतानाचा थोडासा शूट केला आहे आणि पुढचा थोडासा.
तरी बऱ्यापैकी शूट झाला, याच्यापेक्षाही खूप मोठा हा बोगद्याचा मार्ग होता आणि अशा पद्धतीने आम्ही गेलेलो आहोत इथून. तर आणि आता इथं आमचा पुढचा प्लॅन असा होता की रायगडलाच जायचं डायरेक्ट. सोबतचे जे सगळे आमचे फ्रेंड्स होते सगळ्यांचं असं होतं की रायगड इथे वरती बघू शकता तुम्ही रूट आणि रायगडाच्या पायथ्याशीच हे करायचं हॉटेल असं आमचं ठरलेलं होतं. तर ठीक आहे म्हणलं, कारण सकाळी सकाळी लवकर रायगडावर जाता येईल, त्यासाठी आम्ही रायगडाकडे हा सनसेट खूप छान तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने जवळपास आम्ही पोहोचतच आहोत, मस्त सनसेट एन्जॉय करत. आता जाऊन आम्ही हॉटेल वगैरे बघणं आणि आजच्या राहण्याची सोय आणि मग उद्या आम्ही जाणार आहेत रायगडाचं हे करण्यासाठी. त्याचा देखील मी व्हिडिओ नक्की टाकणारच आहे. त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर देखील करा. हा सुंदर सनसेट एन्जॉय करा आणि रायगडाच्या व्हिडिओ येणारच आहे लवकरात लवकर, तर यावर देखील कमेंट करा. अजून तुम्हाला कोणत्या डेस्टिनेशनचे कसे व्हिडिओ पाहायला आवडतील वगैरे, रायगडाच्या हॉटेलचा देखील व्हिडिओ हवा असेल तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर मग thanks for watching this video आणि अशाच व्हिडिओसाठी स्टे ट्यून आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दिसतील. आणि खरंच हा सनसेट एन्जॉय करत आम्ही पोहोचलो रायगडाला. नंतर खूप थकून गेलो होतो आणि लो बॅटरी देखील फोनची झाली होती, त्यामुळे नंतरचं कॅप्चर नाही केलं, पण दुसऱ्या दिवशी सकाळी केलेलं आहे. Okay, thanks, bye bye.